जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. माझ्या समस्त आंबेडकरी समाजाला, माझ्या बंधू भगिनींना आज असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मदिनाच्या, जयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर एक विषय घेऊन येतोय. मुळात विषय आहे महाबोधी बुद्धविहाराचा. महाबोधी विद्या बुद्धविहाराबद्दल म्हटलं तर एक आता आपल्याला विहार हा शब्द म्हटलं की आपण सगळे भावनिक असतो की माझ्याशी काहीतरी संबंधित आहे, तो विचारांसाठी आहे तो. मुळात या विहारांचं जी स्थापना झाली किंवा विहारांची संकल्पना बाहेर आली त्याच्यातून धम्म म्हणजे विचार लोकांपर्यंत पोचावेत, लोकांपर्यंत जगण्याचे जे आहेत ते प्रश्न पोचावेत, कसं जगावं, काय जगावं, हे जे आहेत म्हणजे बुद्धाने दिलेले जे अष्टांग मार्ग असतील किंवा त्रिचरण त्रिशरण असतील, हे सगळे लोकांपर्यंत पोचावे यासाठी विहारांची स्थापना आणि ही संकल्पना बाहेर आली होती. ह्याच संकल्पनेतून अडीच हजार वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट साली सम्राट अशोकाने ह्या महाबोधी बुद्ध विहाराची स्थापना केली होती गयामध्ये. आणि त्याच्यानंतरचा जो काळ आहे तो चालत गेला. मग पहिली बुद्ध धम्म परिषद, दुसरी, तिसरी, चौथी अशा चार धम्म परिषदा झाल्या. आणि मुघल आले भारतात. मुघल आल्यानंतर मुघल आणि वेगवेगळे हूण आणि हे सगळे जे आले होते त्या काळामध्ये अराउंड चौदाव्या शतकात म्हणजे बोलू शकतो चौदाव्या शतकामध्ये एक जिझिया कर टाकला गेला. आता जिझिया कराबद्दल आपल्याला खूप हे जी भटी ब्राह्मणी जी लोकं आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात. कारण जिझिया कर हा व्यक्तीमागे लावला नव्हता तर हा मंदिरांवर लावला गेला होता. हा मंदिरांवर मुस्लिम मुघलांनी मंदिरांवर लावला होता. म्हणजे तुम्हाला जर तुमचा धर्म पाळायचा असेल, तुम्हाला जो तुमच्या धर्माप्रमाणे करायचा असेल तर तुम्ही एक कर द्यावा लागेल तुम्हाला, आम्हाला मुघल शासनाला एक कर द्यावा लागेल असं होतं. म्हणजे आता अशा आत्ता जसं आहे ना, एखादा बिझनेस उघडायचा असेल तर जी एस टी तुम्हाला जास्त द्यावा लागतो, म्हणजे उद्योगपतींना जास्त पद्धतीने ज्या पद्धतीने टॅक्स भरावा लागतो, मग ते तुम्ही पाहिजे ते करा. म्हणजे अडाणी अंबानीला तुम्ही पैसे देताय ना सरकारला, नरेंद्र मोदी या भाजप सरकारला पैसे देताना तुम्हाला वाटेल तसं वागा, तशा पद्धतीचा एक प्रकार मुघलांच्या काळात गेला होता. त्याच काळात मग मंदिरांवर जो टॅक्स होता, मंदिरातले जे भट ब्राह्मण होते मोठ्या प्रमाणात मुघलांना कर देत होते आणि त्या कराच्या बदल्यात मुघल त्यांच्या मंदिरांकडे काही लक्ष देत नव्हते, म्हणजे दुर्लक्ष करत होते. मग ह्याचाच फायदा घेत या भटी ब्राह्मणांनी एक वेगळ्या पद्धतीमध्ये धर्माची वेगवेगळी वतवैकल्य आणि वेगवेगळ्या पद्धतीने छळायला सुरुवात केली. आणि ह्याच काळामध्ये मग आपला मंदिराचा फायदा होतोय, मंदिराचं थोडासा टॅक्स दिला मुघलांना तर मग आपल्याला फायदा होतोय बऱ्यापैकी, आपल्याला पाहिजे तेवढे लोकांकडून पैसे गोळा करता येत आहेत आणि मुघल बादशाह पण आपल्याकडे दुर्लक्ष करतोय थोडासा टॅक्स दिला तर. ह्याच ह्याच्यामध्ये पंधराशे नव्वदमध्ये घमंडीगिरी नावाचा एक ब्राह्मण आला आणि त्या त्याने त्या बुद्धविहाराला पण मंदिराचं स्वरूप दिलं.
बुद्धविहाराला मंदिराचं स्वरूप दिलं आणि तिथून सुरू केलं, हे आमचे विष्णूचे अवतार हे ते ते सांगत सांगत तिकडे त्यांनी बसला आणि मुघल शासनाला टॅक्स देऊन तो जगला. जगला का वाढला बोलू शकतो आपण. त्याच्या पिढ्यान पिढ्या त्या त्या बुद्धविहारावर मंदिरं सांगून तो जगला. असंच भारतभरातल्या तुम्ही कुठेही जा, तुम्ही कुठेही जा, भारतभरातली जी बुद्धविहार आहेत ते ती सगळीच्या सगळी जी आहेत ते आता मंदिरं म्हणून दिसत आहेत तुम्हाला. इव्हन मुळात तर मी अयोध्या पण बोलतो, अयोध्याच्या पण खाली जेव्हा खोदकाम केलं तेव्हा तिथे सुद्धा तुम्हाला बुद्धाच्या मूर्त्या मिळाल्या. मग हे सगळ्या वादांमध्ये आम्ही बुद्धाचे व्यक्ती आहोत, आम्ही शांतीप्रिय आहोत माणसं, आम्ही आंबेडकरी समाजातली माणसं आहोत, आम्ही शांतीप्रिय आहोत, आम्ही संविधानाला मानतो. त्यामुळे ह्याचा फायदा घेता येऊ नये, तुम्ही घेऊ नका तुम्ही त्याचा फायदा. आज जर तुम्ही म्हटला की आज ज्या पद्धतीने हिंदू राष्ट्राची संकल्पना काय आहे हो यांची, काय हिंदू राष्ट्राची संकल्पना, तुमची मंदिरं तुम्ही तुमच्या ताब्यात असली पाहिजेत, ते ठीक आहे, मान्य केलं, प्रत्येक संविधानातच आहे हो. संविधानातल्या आपल्या आर्टिकलनुसार पंचवीस सव्वीसनुसार तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्याचं आहे आणि त्याच्यात दुसऱ्या ध धर्माने ढवळाढवळ करू नये हे आहे ना, दुसऱ्या धर्मात पण ढवळाढवळ करू नये, आपला धर्म पाळावा असा आहे. मग हिंदू राष्ट्राची संकल्पना पद्धतीने तुम्हाला मंदिरं पण तुमची पाहिजेत, घ्या ना मंदिरं. जर प्रत्येकाच्या धर्माचे तुम्हाला धर्मस्थळं तुम्हाला द्यायची त्याचं संविधानात लिहिलेलं आहे, मग तुम्ही दुसऱ्याच्या धर्मात का ढवळाढवळ करताय? वक्फ बोर्ड हा मुस्लिमचा आहे ना, तुम्ही त्याच्यात तर ढवळाढवळ घुसले आणि आता वक्फ बोर्डावर हिंदू अधिकारी बसतील. हिंदू म्हणजे हिंदू बसत नाही हो. अयोध्याच्या कमिटीवर किती हिंदू आहेत? एकही नाही हिंदू, सगळेच्या सगळे ब्राह्मण बसवलेत त्यांनी. हिंदू नाही आहेत ते, ब्राह्मण बसवलेत. त्याच पद्धतीने प्रत्येक धर्माच्या ह्याच्यावर त्यांना ब्राह्मण बसवायचे आणून. माझ्या समस्त हिंदू बांधवांना पण असं म्हणणं आहे की तुम्ही अयोध्येसाठी एवढे भांडताय, जय श्रीराम करत फिरताय, तुमच्यापैकी तुमच्या जातीतला जातीतली किती लोक आहेत त्या अयोध्येच्या कमिटीवर आहेत का? राम मंदिर कमिटीवर नाही आहे. तुम्हाला गुलाम म्हणूनच जगायचं आहे, फक्त हे राम हे राम करतच करायचं आहे, जय श्रीराम करत फिरायचं आहे तुम्हाला. तर मुळात ज्या पद्धतीने वक्फ बोर्डावर त्यांनी ब्राह्मण आता बसवायचं असं ठरवलेलं आहे, त्याच पद्धतीने त्यांना ते पण काढायचं नाही आहे. म्हणजे त्यांना त्याच पद्धतीने ते पण काढायचं नाही. म्हणजे आता जेवढी पण बुद्धविहार आहेत त्याच्यात त्याला मंदिर केलं गेलं ते पण काढायचं नाही. मुळात मी हा मुद्दा का कळवळी कळवळीने बोलतोय ते मी तुम्हाला सांगतो. माझा जन्म मुळात आंबेडकरी समाजातला आहे. मी माटुंगा लेबर कॅम्पमधला माझा जन्म आहे. लहानपणापासून आम्ही आंबेडकरांची जयंती बघितलेली आहे. आंबेडकर जयंतीचं जे आहे स्वरूप आहे ते पाहिलेलं आहे. आंबेडकर समजून घेतलेलं आहे, वाचून घेतलेलं आहे. त्यामुळे ते एक भावनिक असतो ना, तो भावनिक आहेच. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला की आज जर तुम्हाला या आंबेडकर जयंतीला काही जर काही पण घ्यायचं असेल किंवा आनंदोत्सव साजरा करायचा तर एक ठरवा, महाबुद्ध बुद्ध बुद्धविहार ते घेऊनच राहणार. आपल्या हातात असलं पाहिजे, माझ्या हातात असलं पाहिजे, माझ्या बौद्ध समाजाच्या हातात असलं पाहिजे. ह्याची लढाई आत्ताची नाही आहे. तुम्हाला वाटत असेल आत्ताच का चालली आहे लढाई, ही लढाई अठराशे एक्क्याण्णवपासून चालू आहे. अठराशे एक्क्याण्णव फक्त या मीडियाने समोर आणलेली नाही आहे. अठराशे एक्क्याण्णव सा साली श्रीलंकेचा धर्मपाल म्हणून आले होते ते, अनागरिक धर्मपाल म्हणून त्यांनी ही लढाई सुरू केली होती. इंग्रज अधिकाऱ्यांना पत्र लिहिली, अनेक पत्र लिहिली. दोन हजार तीनला कोर्टात केस गेली गेली, दोन हजार बाराला झालं. हे खूप वर्षापासूनची ही लढाई आहे. मुळात जेवढी कोण बुद्धविहार आहेत त्याच्यावरच आपलं हक्क असला पाहिजे, बौद्ध बांधवांचा हक्क असला पाहिजे. दुसरं, माझ्या जे आंबेडकरी समाजातली काही मूर्ख मंडळी आहेत, मूर्ख मूर्खच बोलेल, जे भाजपच्या शेपटी घालून फिरतायत ना, आज तुम्ही पाहिलं असेल भाजपची जे विकृती आहे भाजपची, ते आज मस्जिदीवर उभं राहून ते जय श्रीरामच्या घोषणा देतात, मस्जिदीमध्ये च्या समोर तलवारी घेऊन फिरतायत. हे ज्या पद्धतीने चाललंय ना, तुम्ही तुम्ही हा विचार करताय का उद्या तुमच्या विहारात पण घुसली पाहिजे ती? अरे अक्कल अक्कल शून्य माणसांनो, जरा अक्कली लावा. आज त्यांनी टार्गेट केलेलं आहे मुस्लिम धर्माला, मुस्लिम धार्मिक स्थळांना त्यांनी आज त्या मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि गर्दीला अक्कल नसते. त्यांनी बेरोजगारी आजी निर्माण केली, या बेरोज बेरोजगार तरुणांना त्यांनी मंदिर मशिदीवर फिरवलेलं आहे, मशिदीवर तलवारी घेऊन घुसवलेलं आहे. उद्या तुमच्या बुद्ध विहारात घुसला तर तुम्ही काय करा? तुमचे नेते मूर्ख, तुम्ही मूर्ख. फक्त काही पैशाच्या जोरावर एखाद्या भाजपच्या नेत्याने तुम्हाला बुद्धविहार बांधून दिलं म्हणून तुम्ही त्याच्या मागे लागला? विचार करा, भाजपची विचारसरणी काय आहे, काय आहे ती? अहो, एकोणीसशे एक्कावन्न साली ह्याच भाजपने, जनसंघ होतं तेव्हा त्यांचं, ह्याच भाजपने डॉक्टर आंबेडकरांचे पुतळे जाळले. तो एवढी तुम्हाला अक्कल नाही आहे? त्यांची विचारसरणी दाखवायला एक आहे आणि पोटात एक वेगळं बोलतात ना, तोंडात एक आणि पोटात एक असं आहे. तुम्हाला जर अक्कली येत नसतील, तुम्हाला समजत नसतील तर विचार करा. तुम्ही तुमची उद्याची येणारी पिढी तुम्हाला जेव्हा शिव्या घालतील, तुम्हाला बोलेल की बाबा हे तुम्ही करून ठेवलंय, तेव्हा तुम्हाला पछतावा होईल. तुम्ही खूप चुकीच्या मार्गाने जाताय. एवढंच मी बोलेल. माझ्या समस्त आंबेडकरी बंधू भगिनींना माझं एवढंच मागणं आहे की तुम्ही एकत्र या, आपण सगळे एकत्र येऊ. हा जो बौद्ध समाज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो विचारधारा दिली आहे, बुद्धाची विचारधारा दिली आहे आम्हाला, संत कबीरांची विचारधारा आम्हाला दिलेली आहे, महात्मा फुलेंची विचारधारा दिली आहे, ह्याच्यावर आम्ही जगू. तुम्ही एकत्र या. जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत ही भाजपसारखी हिंदू राष्ट्रवादी संकल्पना वाढतच राहणार आहे. एवढंच मी बोलतो आणि आजच्या आंबेडकर जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन एकत्र या एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.